श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उन्हाळ्यात आपण आपल्या त्वचेसाठी काही घरगुती महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि सबस्क्राईब बटनच्या पुढचे बेल आयकॉनचे जे बटन आहे त्याला देखील प्रेस नक्कीच करा. बघा, आता उन्हाळ्यामध्ये ओठांवर केमिकलयुक्त उत्पादनांचा वापर टाळा. नेहमी नैसर्गिक घटक असलेले उत्पादने वापरा. केसांच्या आरोग्यासाठी protein, iron, vitamin A, C, D आणि ई असणारा आहार घ्या. अंडी, मासे, बदाम, बी, पालक, गाजर आणि फळ खा. केसांच्या प्रकारानुसार शॅम्पू आणि कंडिशनर निवडावे. सल्फेट आणि पॅराबेन फ्री उत्पादने वापरा. आठवड्यातून दोन तीन वेळा तरी केस धुणं खूप गरजेचं आहे बघा, जेणेकरून आपले केस खराब होणार नाहीत. आणि आठवड्यातून जर आता बघा, प्रत्येकाच्याच घरी कोरफड तर लावलेली असतेच. जर असेल कोरफड तर आपण त्यातील जर गर काढून आपल्या केसांना लावला तर यासारखा रामबाण उपायच कोणता नाही बघा. अगदी बघा, केस गळती देखील थांबेल, केस अगदी चमकदार होतात आणि खूपच छान केस होतात. आता बघा, तजेलदार त्वचा आणि सौम्य हायड्रेशनसाठी नियमित त्वचेचं टोन सुधारतो बघा. Lotus herbal white glow gel cream नैसर्गिक घटकांनी बनलेली त्वचेची आर्द्रता राखून उजळपणा देते. आता व्हिटॅमिन बी थ्री आणि मल्टीन्यूट्रिएंट्सने समृद्ध त्वचेचा टोन सुधारून तजेल प्रदान करते. आता बघा, लेमन एक्स्ट्रॅक्टसह बनलेली डार्क स्पॉट्स कमी करून उजळपणा वाढवते. तर बघा, उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये ऊनच एवढं वाढतं आणि आपल्या या उन्हामुळे आपल्या चेहऱ्याला, आपल्या हाताच्या स्किनला देखील याचा खूप मोठा परिणाम होतो. यामुळे आपण खूप म्हणजे एक चांगल्या प्रकारचे सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. दिवसातून जास्त वेळा फेसवॉश केल्याने त्वचेतील नैसर्गिक तेल निघून जाते आणि त्वचा अजूनच तेलकट किंवा ड्राय होऊ शकते. त्यामुळे जास्त फेसवॉश केल्याने त्वचा स्वच्छ होते हा गैरसमज तुम्ही दूर करा. सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यात किंवा उन्हात गेल्यावरच लावायचा हा एक कॉमन गैरसमज आहे बघा, कारण सनस्क्रीन हे दररोज लावणं गरजेचं आहे. मग हिवाळा असो किंवा मग पावसाळा असो, प्रत्येकाची त्वचा ही वेगळी असते. जे दुसऱ्याला चालतं ते आपल्याला चालेल असं नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या स्किननुसार स्किन केअर रुटीन वैयक्तिक आपल्या स्किननुसार ठरवणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तिला ते चाललं म्हणजे मला चालेल हा चुकीचा गैरसमज आहे. आणि यामुळे देखील बघा खूप वेळा आपल्या चेहऱ्याची स्किन खराब होते. नाहीतर तिनं ती क्रीम वापरली म्हणजे मला पण ती सूट होणार असं करू नका. आपल्याला वाटते की स्किन प्रॉब्लेम्स फक्त बाहेरून लावलेल्या गोष्टीमुळे होतात, पण खरं तर आहार, झोप, स्ट्रेस, हार्मोनल बदल त्वचेवर परिणाम करतात. जितकी महाग प्रोडक्ट तितका चांगलाच परिणाम हा आपल्याला सगळ्यात मोठा बघा भ्रम आहे. महाग म्हणजे चांगलं हे समीकरण स्किन केअरमध्ये लागू होत नाही आणि त्वचेला काय सूट होतं हे महत्त्वाचं. आपल्याला वाटतं एकाच प्रोडक्टने काही दिवसात परिणाम दिसला नाही म्हणजे ते वाईट आहे, पण तसं नसून स्किन केअरला वेळ लागतो. अनेकदा किमान चार सहा आठवडे किंवा मग आपल्याला एक दोन महिने तरी लागून जातात बघा आपल्या स्किनला एखादं प्रोडक्ट सूट होण्यासाठी. आणि आपल्याकडून मग चूक होऊन जाते बघा. कधी कधी काय होतं, आपण एक दोन आठवडे लावतो आणि हे चांगलं नाही म्हणून त्याला सोडून देतो आणि दुसरं घेतो आणि ह्यामुळे आपल्या स्किनचे प्रॉब्लेम सुरू होतात. आता ज्यांची त्वचा पातळ आहे त्यांनी हार्श स्क्रब वापरणं टाळावं. यामुळे त्वचा अजून कमजोर होते, सूज येते किंवा लालसरपणा वाढतो. पातळ त्वचा सूर्यप्रकाशामुळे पटकन जळते आणि डॅमेज होते, म्हणून जास्त वेळ उन्हात राहणं टाळले पाहिजे आपण, कारण की पातळ त्वचेला म्हणजे उन्हाचा परिणाम पटकन होतो. अत्यंत स्ट्रॉंग ॲसिड्स, परफ्यूमचा कलर असलेले प्रोडक्ट शक्यतो टाळा. मेकअप किंवा धुळीने त्वचा अजून कमजोर होते, त्यामुळे रात्री त्वचा साफ करूनच झोपा. त्यासाठी सौम्य क्लिन्झर वापरून हलक्या हाताने आपला चेहरा स्वच्छ करा. पातळ त्वचेला जोराने रगडल्यास ती आणखी ढासळू शकते, म्हणूनच डायरेक्ट फेस मसाज किंवा हाय प्रेशरने मसाज करणं टाळायला पाहिजे. मसाज करायचाच असेल तर हाताच्या बोटाच्या साहाय्याने हलके मसाज करावे. आठवड्यातून किमान दोन वेळा खोबरेल तेल, बदाम तेल किंवा भृंगराज तेल केसांना मुळापासून टोकांपर्यंत लावा. केस हलक्या हाताने स्वच्छ करा. दर दोन तीन दिवसांनी सौम्य, आता म्हणजे तुमच्या केसांना ज्या शॅम्पूची सवय आहे त्या शॅम्पूने केस धुवून काढा. कंडिशनर वापरा. केस धुतल्यावर नेहमी कंडिशनर लावा केसांच्या टोकांवर. ओल्या केसांमध्ये कंगवा करू नका, केस तुटण्याची शक्यता जास्त असते. नैसर्गिक हवा किंवा टॉवेलने केस सुकवा. हार्श ड्रायर्स शक्यतो टाळा, याने बघा आपल्या केसांची हानी होते. तर बघा अशा प्रकारे आपण आपल्या उन्हाळ्यात आपल्या त्वचेची, केसांची काळजी कशा पद्धतीने घ्यायची याबद्दल काही टिप्स जाणून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.